गणित पहिल्यांदा वाचून घ्या. अ हा पूर्वेच्या दिशेने चालू लागला. काही वेळाने तो उजवीकडे वळून चालू लागला. नंतर तो डावीकडे वळला आणि पुन्हा उजवीकडे वळून चालू लागला. तर तो शेवटी कोणत्या दिशेकडे चालला असे म्हणावे लागेल? श्रुती चुकते बाळा, लक्ष द्या. दिशा काढायची बाळांनो, दिशा न करता उत्तर काढलं की तुमचं चुकणारच. ह्या दिशेवर फिरायचं आपण, हे जे आपण इथं आकृती काढतोय याच्यावर आपल्याला फिरायचं आहे. ओके, बरोबर आहे का नाही? लक्ष द्या बाळांनो, शिकवताना लक्ष दे जावा. जास्तीत जास्त कसं सांगितलं जातं, काय सांगितलं जातं याकडे लक्ष देत चला. आता आपण इथं या दिशांकडे बघत हा प्रश्न सोडवायचा. पुन्हा आपण एक काय करूया, अधिक चिन्ह काढूया. म्हणजे अधिक म्हणजे सगळे चिन्ह दिशा आल्या, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. अ हा पूर्वेच्या दिशेने चालू लागला. तुम्हाला सांगितलं चालताना इथून चालायचं, मध्यभागून केंद्रबिंदूपासून चालायचं पूर्वेकडे. म्हणजे बघा इथून चालायला म्हणजे पूर्व इकडे आहे, हा पूर्वेकडे चालू लागला. अ पुढे चालू लागला पूर्वेकडे. हा बाणाच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. दुसरं वाक्य बघू आपण फुल स्टॉप नंतर. काही वेळा तो उजवीकडे वळून चालू लागला. आता बघा पूर्वेकडे चालू लागलाय म्हणजे पूर्वेकडे तोंड असताना उजवा हात कोणीकडे असतो? दक्षिणेकडे असतो. आणि डावा हात कोणीकडे असतो? वरती उत्तरेकडे होतो, लक्षात घ्या. तो उजवीकडे वळलेला आहे म्हणजे खाली वळलेला आहे. ओके, पुढे बघू आता. नंतर तो डावीकडे वळला. नंतर तो डावीकडे, बघा दक्षिणेकडे तोंड करून चालत असताना डावा हात कोणीकडे येणार आहे? पूर्वेकडे येणार आहे. आणि उजवा हात पश्चिमेकडे येणार आहे. मग आपल्याला डावीकडे म्हणले. परत काय बघू आपण, आणि पुन्हा उजवीकडे वळून चालू लागला. बघा आता पूर्वेकडे तोंड करून चालू लागला, इकडे बाणा म्हणजे इकडे रेषा आली म्हणजे त्यावेळी त्याचा उजवा हात कोणीकडे असणार आहे? दक्षिणेकडे असणार आहे. तो उजवीकडे चालू लागला म्हणजे उजवीकडे चालू आहे.
आलं लक्षात ठेवा, असं याचं चालणं चालू आहे. मग आता आपल्याला तर तो शेवटी कोणती दिशेकडे चालला असे म्हणावे लागेल. बघा मग खाली बाण आहे, खाली रेषा आलेली आहे, कुठली दिशा या ठिकाणी? दक्षिण. समजलं सगळ्यांना? आकृती काढून घ्या, दोन्ही आकृत्या काढा. बघा दिशा काढायची म्हणजे काढायची बाळांनो. आता इथं 45 अंशाचा कोन आला, लक्षात घ्या. मग मी काय करेन, उपदिशा पण काढून घेतो बरं का. ओके, गणित काय म्हणते बघा. अविनाश दक्षिणेकडे तोंड करून उभा होता, तो उजवीकडे 45 अंशात वळला, म्हणजे इकडं, तर त्याच्या मागची दिशा कोणती असं तुम्हाला विचारलेलं आहे. मग आता पुढे जाऊ आपण, हा बघूया, सोडूया आपण आता. मग अविनाश दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे. उभा करताना इथं मध्यभागी उभा करा म्हणून सांगितले तुम्हाला, आलं लक्षात? दक्षिणेकडे तोंड म्हणजे दक्षिण दिशा खाली आहे, म्हणजे याचं तोंड खाली असणार, लक्षात ठेवा अविनाशचं. आणि तो खाली दक्षिणेकडे तोंड करून उभा असताना त्याचा उजवा हात इकडे पश्चिमेकडे होतो आणि डावा हात पूर्वेकडे होतो. 45 अंशात वळलेला आहे. वळताना तुम्हाला काय सांगितलंय, कुठून वळा, इथून वळा म्हणलंय. हा काटकोन आहे आपल्याला, मग हे 90 अंशात इथपर्यंत गेल्यावर 90 अंश होईल आणि मग त्याच्या 45 राहणार, म्हणजे इथपर्यंतच वळणार, लक्षात ठेवा. हे रेष काढून घ्या. मग अशी बरोबर या दोन ह्याच्यामधली दिशा आली का नाही, आणि मध्यभागी रेष आली का नाही, आले लक्षात? म्हणजे इथं कोणती दिशा आहे या ठिकाणी, या ठिकाणी कोणती दिशा येणार आहे, म्हणजे जिथं आला लक्षात घ्या, ज्या ठिकाणी आला त्याच दिशेकडे तोंड, म्हणजे इकडंच तोंड त्याचं. उभा करताना इथं करा, आपली सवय तर इथं ठेवायची, आपण उभा करायची, म्हणजे नैऋत्य आलं. पुढे काय म्हणलंय बघा, तर त्याच्या मागची दिशा म्हणलंय, पर्यायामध्ये नैऋत्य सुद्धा असतं. मग त्याचं तोंड लक्षात ठेवा नैऋत्येकडे, म्हणजे तो इथं उभा असं समजा किंवा इथं उभा असं समजा. मग त्याच्या मागची दिशा बरोबर ही खाली येणार वरची.
मागील दिशा कोणती येणार? मग इथं कोणती दिशा बघा या ठिकाणी, ईशान्य. समजलं का? लक्षात आलं ना गणित कसं काढलं? आधी तोंड कोणीकडे काढलं, पुन्हा मग त्याच्या मागची पाठीमागची दिशा बघितली. आता तुमचं पूर्वेकडे तोंड आहे म्हणलं तुमचं पाठीमागं कोण काय असणार आहे? पश्चिम असणार आहे. उत्तरेकडे तोंड असली की पाठीमाग काय असणार आहे? दक्षिण असणार आहे. वायव्येकडे तोंड असणार की पाठीमागची दिशा काय असणार आहे? आग्नेय असणार आहे. कळलं का तुम्हाला? नैऋत्येकडे जर तुमचं तोंड असेल तर उजवी दिशा पश्चिम, डावी दिशा दक्षिण. म्हणजे उजवा हात इकडं, डावा हात इकडं. ईशान्येकडे तुमचं तोंड असेल तर उजवा हात इकडं, डावा हात इकडं. पूर्वेकडे तुमचं तोंड असेल तर उजवा हात खाली, डावा हात वरी. हे डावं उजवं कळायला पाहिजे तुम्हाला. कळतंय ना सगळ्यांना? हा, नसतं तर काय करा, मोठी लट रांगोळी काढा दारामध्ये आज दिशेचीच. आठीच्या आठी दिशा काढा, पण हीच नावं द्या बरं का, नाही तर तुमच्या जिकडं तुमच्या गावामध्ये सगळ्यांची पूर्व दिशा एकीकडे म्हणजे एकाच ठिकाणी असणार आहे, एकाच दिशेकडे राहणार आहे तुमचं. पण आपण गणित या आकृतीनुसार सोडवायचं. ओके, हे झालं सगळ्यांचं. चला पुढचं आपण हे करूया. मग आता आपल्या मूळ दिशा आधी काढू आपण. यांनी दिशा बदललेली आहे ते O E O A the ने प वा. ओके, आता आपण या ठिकाणी आता सोडूया, नवीन आकृती काढूया. मूळ दिशा इथं त्यांनी बदललेल्या दिशा आपण काढतो आता. बघा आता एक नकाशा असा ठेवला की आग्नेय दिशा उत्तर बनते. आग्नेय या ठिकाणी, मग या ठिकाणी आपल्याला काय बनवायचं आहे? उत्तर बनवायचं आहे. ओके, परत ईशान्य दिशा पश्चिम बनते. ईशान्य कुठं आहे? या ठिकाणी, त्या ठिकाणी पश्चिम टाक. अशा परिस्थितीत दक्षिण दिशेला काय येईल? आता सगळ्यांनी लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं जायचं आहे? याच्याप्रमाणे फिरत जायचं आहे. कुठला तरी आपल्याला उत्तर कुठली पण एक दिशा मिळू द्या ह्याच्यातली, घड्याळ दिशेने फिरत जायचं आणि बाकीच्या दिशा लिहून घ्यायच्या. उत्तर O E पु आ ध ने आलं बघा, प वा आलं का नाही? क्रम बरोबर आला आपला इथे, बरोबर प आलं म्हणजे पश्चिम आलं. आता मग दक्षिण दिशेला काय होईल म्हणलंय? दक्षिण दिशा बघा या ठिकाणी आहे का नाही, दक्षिण या ठिकाणी. मग दक्षिण दिशेला असं केल्यानंतर काय येतंय? ईशान्य दिशा येते. समजलं सगळ्यांना? हे गणित मी पाठीमागं सोडवतो बरं का बाळांना. कोणतंही गणित सोडवत असताना अनुजा लक्ष दे की म्हणजे तुला आता समजेल. लंगोटे लक्ष दे, रणवीर चुकीचं चुकलंय बाळांना, शिका आधी. पुन्हा मी लय सराव घेतोय, तुम्हाला कळेल किती सराव असतो ते. सगळ्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका दररोज वेगवेगळ्या टेस्ट असतात तुमच्या बुद्धिमत्तेच्या, प्रत्येक घटकानुसार टेस्ट होते, त्यावेळेस तुम्ही सोडवा. लक्ष द्या, तुमचं चुकलंय 11 किलोमीटर 7-8-10 जणांचं आलंय. ही काढल्याशिवाय गणित कुणी सोडवायचे नाही बरं का. दिशा किती वेळ लागते लक्षात घ्यायला? हा, ओके. आता मात्र आपण गणित आकृती बनवू. सेम आकृती काढली म्हणजे याच्यानुसार आपल्याला फिरता येत. बघा, सुरेश एका ठिकाणाहून किती पूर्वेकडे गेला होता? 2 किलोमीटर. पूर्व इकडे आहे, बरं, 2 किलोमीटर गेला होता. ओके. परत काय आहे बघा, काय म्हणले परत रे, पुन्हा डावीकडे वळून त्याने 2 किलोमीटर अंतर कापले. डावीकडे वळून म्हणजे पूर्वेकडे तोंड करून चालत असताना डावा हात वर येतो. पुन्हा 2 किलोमीटर चालला, एवढीच रेष काढू हा, उंची एवढीच काढू आपण. ओके. माझ्या जाण्याचा क्रम आहे, बाणाच्या साहाय्याने दाखवतो तुम्हाला मी. त्यानंतर उजवीकडे वळून त्याने 1 किलोमीटर अंतर कापले. उजवीकडे वळला म्हणजे वर तोंड करून चाललाय म्हणजे उत्तरेला चाललाय. उजवा हात इकडे येतो म्हणजे पूर्वेकडे. 1 किलोमीटरची रेषा 2च्या निम्मीच काढा. ओके. परत काय म्हणते बघा, पुन्हा उजवीकडे वळून तो 6 किलोमीटर गेला. बघा, पूर्वेकडे तोंड करून चाललाय ना, त्याचा उजवा हात खाली येतो. मग उजवीकडे पुन्हा 6 चाललाय, लक्षात घ्या. ही 2 किलोमीटरची रेष आणि पुन्हा इथनं आपण आणि 4 वाढवली म्हणजे एकूण 6 किलोमीटरची रेष झाली. इथून इथपर्यंतचं अंतर 6 किलोमीटर गेलं. तर तो आता मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? म्हणजे मूळ स्थान या ठिकाणी होतं.
ओके, आपल्याला हे अंतर काढायचं आहे. या ठिकाणी काटकोन त्रिकोणाची आकृती तयार होती का ती बघायचं, लक्षात घ्या. पूर्ण बंदिस्त आकृती असली पाहिजे बरं का. मग आता ही तर अशी एवढीच आहे आणि असं वरचा भाग घेऊन काटकोन होत नसतो. आपण काटकोन त्रिकोणाची आकृती कशी तयार करायची बघा. इथून तर आहे इथपर्यंत पण रेषा आहे, इथपर्यंत ही रेष वाढवू. बघा मी टिंब टिंब देतो बरं का, त्याच्या साहाय्याने ओळखा की आपण आकृती कशी तयार केली. आता वरचा काय विषयच घ्यायचा नाही, म्हणजे एवढी काटकोन त्रिकोणाची आकृती झाली. मग आपल्याला हा पाया ही उंची काढून घ्यायची, माप त्यांची काढून घ्यायची आणि मग आपल्या सूत्रानुसार सोडवायचं. आता कसं काढायचं बघा. आता आपल्याला काय पाहिजे पोरांनो, इथून इथपर्यंतचं अंतर काढायचं. मग इथूनच वरचा काय संबंध नाही आपल्याला रेषेची, इथून इथपर्यंतचं अंतर किती आहे बघायचं. बघा इथून इथपर्यंतची रेषा 6 आहे, कुठून इथून इथपर्यंतची, आणि इथून इथपर्यंत 2 आहे. मग 6 मधनं 2 वजा करा, ही कट करा वरचं, हे 2 म्हणजे हे 2 असणार, कळलं का तुम्हाला? हे 2 किलोमीटर म्हणजे हे पण 2 किलोमीटर रेषा असणार, समान भाग आहे. आलं लक्षात? इथं आकृती तयार झाली या ठिकाणी, लक्षात घ्या. मी तर लिहितो वाटल्यास मी तुम्हाला. मग हे 2 कट करा, इथून इथपर्यंतची 6 होती म्हणजे हे 4 किलोमीटर झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, इथला भाग काढा. ही नवीनला मी इथं करतो चौकट. आता या ठिकाणी बघा हे 2 आहे इथपर्यंत, इथं आकृती आहे, म्हणजे हे इथला भाग किती असणार आहे, 1 किलोमीटर. म्हणजे इथून इथपर्यंतची रेषा 2 आणि 1 3 किलोमीटर. बघा ही आपल्याला मिळाली, ही आपल्याला मिळाली. मग आपलं आपलं चालू द्यायचं, लक्षात ठेवा. पायथा गोरसच्या सिद्धांतानुसार आपण सोडवूया, लक्षात. आता हे 4चा वर्ग करा, या ठिकाणी 3चा वर्ग करा, तर वर्ग बरोबर 4चा वर्ग 16 अधिक 3चा वर्ग 9, 16 आणि 9 25. वर्ग संख्या आली, वर्गमुळे घेऊ म्हणायचे, लक्षात ठेवा. म्हणजे कर्ण राहिला म्हणजे फक्त ई रेष राहिली, या ठिकाणची रेष राहिली. आता मग आपल्याला 25 कशाचा आहे, 5चा वर्ग आहे. ओके, ज्याचं त्रिकुट पाठ आहे त्याचं वर पण उत्तर आलं 3 4 5.
पूर्ण गणित लिहून घ्यायचं बरं का बाळांनो. समजलं का सांगा मला तुम्हाला? एवढं दाखवतो आधी बरं का, आकृती साईड घ्या, पुन्हा खालचा भाग दाखवतो तुम्हाला. दिशेचं चिन्ह काढायचं अगोदर. आता इकडे बघत बघत आपल्याला या ठिकाणी सोडवायचं. वाक्य वाचलं की आकृती काढायची. गीता पूर्वेकडे 10 किलोमीटर गेली, इथून चालायचं हा, 10 किलोमीटर गेली. बर, उजवीकडे वळून म्हणजे खाली, उजवा हात खाली असतो, 7 किलोमीटर गेली. पुन्हा उजवीकडे वळून 10 किलोमीटर गेली, म्हणजे खाली तोंड करत असताना उजवा हात इकडे येतो, म्हणजे एवढीच रेष काढा बरं का. वरची 10 आहे, मग ती 10 याच्या पुढे जाऊ द्यायची नाही. उत्तर चुकतंय, आकृती व्यवस्थित नाही आली घ्या. हे जाण्याचा मार्ग आहे, बाणाच्या दिशेने दाखवतो तुम्हाला. तर ती सध्या मूळच्या ठिकाणापासून किती अंतरावर व कोणत्या दिशेला आहे? बघा इथं आली, बरोबर इथं आली. मग इथं दिशा कोणत्या सगळ्याला माहिती आहे? दक्षिण दिशा आहे. आणि अंतर कसं काढणार? बघा आयत आकृती तयार झाली, आयताच्या समोरासमोरच्या बाजू समान लांबीचे असतात. हे 10, हे 10, हे 7, म्हणजे हे पण 7 किलोमीटर असणार. समजलं ना सगळ्यांना? सोडवत असताना दिशा काढायची म्हणजे काढायची. उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. आता आपण इथं आकृती बनवायची. ओके. राम दक्षिणेकडे 5 किलोमीटर गेला, दक्षिण दिशा खाली आहे, 5 किलोमीटर गेला. डावीकडे वळून म्हणजे खाली तोंड करून चालत असताना डावा हात कोणीकडे येणार आहे? इकडे येणार आहे, पूर्वेकडे. किती चालला? 3 किलोमीटर. बर. नंतर उजवीकडे वळून म्हणजे पूर्वेकडे चाललाय हा. बाण काढतो म्हणजे तुम्हाला कळलं ना त्याचा जाण्याचा क्रम. आता पूर्वेकडे चाललाय म्हणजे इकडे पूर्व आहे ना, आणि पुन्हा मग उजवीकडे म्हणजे उजवी दिशा खाली आहे 2 किलोमीटर. हा, पुन्हा उजवीकडे वळून 3 किलोमीटर गेला म्हणजे खाली तोंड करून चालला म्हणजे दक्षिणेला, त्यावेळेस उजवा हात इकडे राहतो पश्चिमेकडे, पुन्हा 3 किलोमीटर. ओके. शेवटी तो डावीकडे वळून 4 किलोमीटर गेला. बघा इकडे तोंड करून चाललाय म्हणजे पश्चिमेला चाललाय हा, इकडे पश्चिम आहे, डावा हात खाली येतो मग डावीकडे 4 किलोमीटर.
ओके. काय सांगितलं होतं? तर राम मुख्य ठिकाणापासून म्हणजे या ठिकाणापासून आपण चालू केलं किती अंतरावर आहे? बघा रेष सरळ झाले बघा, आपण माप सेम घेतल्यामुळं सरळ झाले सगळं. म्हणजे आपल्याला इथून इथपर्यंत अंतर काढायचं आहे, मग काढू आपण. इथून इथपर्यंत किती आहे? 4 आहे. आता बघा हे 3 आहे, हे 3 आहे, म्हणजे आयत आकृती झाली, म्हणजे हे 2 असणार, हे एवढं 2 असणार, म्हणजे 4 आणि हे 2, आणि इथून इथपर्यंत 5 आहे. इथे दिले, सगळ्यांची बेरीज करा, किती येते बघा. छान, व्हेरी गुड, 11 किलोमीटर. लक्षात आलं सगळ्यांच्या? आकृती काढून घ्या.